भाऊ बोलून कामाला आलोय. चालू आहे.
बाळ्या अजून चाबर जरा का.
हम्म.
चाललंय की. जीवला खाली जायला होय रे.
सिमेंट कमी पडू देऊ नका.
हा.
सिमेंट म्हणलं कमी पडू देऊ नका.
नाही नाही नाही.
इकडे धाना जरा. पहिला आलं भाऊ. सिमेंट म्हणलं कडक वापरा जरा.
हो, कडकच घेतलं जरा.
आता मग तिकडलं तुकडं मोकळं करायचं तिकडं बारीक पतळ जरा कडे गेली.
हम्म. बर.
खंडोबा वाजता म्हणजे हल्लं ना.
हा.
खंडोबा वाजता म्हणजे हल्लं नसतं.
अरे होय ना, सारखं सकाळी येतो लागा त्यांचं.
काय ना काय घरी अवघड आहे.
होय राव, भारी होतं राव.
बोलाय टाइमपास लय भारी होता ना.
लय भारी झालं.
भाऊ बहिणी एवढा मग का लावलाय बरं का. आता तर तिकडं मालकानं सिमेंट आणलंय भाऊ बहिणीनं. सिमेंट पोत नव्हतं बघा, सिमेंट आणलंय. ते एवढे कस का काढायची, एकच फोडायचे तिकडला कोपरा. आता हा एवढा माल
भारी होतं राव.
समजा आठवायचा पहिला माल
अवघड आहे इथं.
तिकडं तिकडं वर चालू आहे प्लास्टर काम. कुठं वर आलं या?
आलं का वरतं.
असं काम करावं लागतं या.
इकडे मागं काहीतरी मागं.
बादले खाली सोडा की, बादले सोडा खाली, वतन ठेवतो.
माणसाचं
कुठे वाटताय ती?
जास्त खाली इथंच घ्यावं लागेल एक मला पण.
देतो किट खाल नाही. असं लागतं करा भाऊ बहिणीनं मागणं प्लास्टर. मला म्हणतात ते प्लास्टर करायचं. जाम बसतंय का?
मग पाताळ दिल्यामुळे बसलोय मी.
होय ना?
मग घरी दिल्यावर काही ते इंगारलं असतं की नाही.
हा.
लय भाऊ बनवून काम का सोपं नसतं काम, लय अवघड असतंय काम हे. बघा भाऊ भाऊ समजाय का नाही समजे घर त्यांनी एकट्याने बांधलं या मिस्त्रीनं, हाताखाली घेतला मालकाला आणि बघा एकट्याने बांधलं समज घर. प्लॅस्टर त्यांनाच केलं या. हा त्यांना घेऊन हाताखाली मालकाला. आता मागला रंता काय?
आता रमते डायरेक्ट.
बर तिकडलं बी राहिलं भाऊ बहिणींनो, आधी एक एक करायचं पूर्ण. तो तिकडं बाग आहे, पेरूची बाग आहे तिकडं भाऊ बहिणींनो, बाग आहे बाग.
ओके.
वतलाय मला वडा वतलाय.
किती थोडं
तिकडं माल आहे, तिकडं आपलं तिकडं ते आहे भाऊ बहिणी पेरू आहे, पेरू मालकाचा, मालक पेरू पैसे असतो. दाय कोण आहे?
दे तुमचा.
बेव्या कोण आहे? कोण आहे? काय म्हणतोय बघा बरं.
हॅलो, हा बोल की मित्रा. कुठं काम आलतो आजच. आलतो इकडे रामकुंडला जरा. हा. कोणता रे? हा बापूराव होय. नंबर आता घरी असेल का? आता काढा येत नाही, थोड्या वेळात देतो तुला. लगेच लागायचं आहे का?
बरं चालतं, बरं चालतं. मला तर मग बरं थांब, चालू राहू दे.
त्यांच्या कोणाचा पण आला भावा बनवून त्यांना बसलं बोलत काम राहिलं आणि बोलणं चाललं. ते एवढं संपलं अजून कालवायचं भाऊ बहिणीनं मला. मालक म्हणलं एवढं झालं मला इथलं थोडा कोप तिथला मधला मला वाडा इथला कोपरा एवढा वाडा.
हॅलो. 9975.
बर म्हणलं कुठं ओढतो ओढतो म्हणलं.
99 40 41.
भाऊ इकडं काम आहे रामकुंड साईडला काम चालू आहे.
40 41 झालं.
रामकुंड साईडला, रामकुंड
91 91.
रामकुंड साईडला काम चालू आहे बघा हे.
हां सर, माझं नाव सांगता का?
कसं झालं भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो आता दाजा दाजा आपलं आलं काल कुठलं एकट्या ताईचा नवरा आला काल.
हां, 40.
आता ते म्हणलं आता एक म्हणजे आका म्हणली तिकडं जाते म्हणले मी कुठं त्याच्या घरी. तर म्हणलं काय करायचं थांब की म्हणलं अजून 4-5 दिवस. नका म्हणलं जाऊ दे मला तिकडं जाऊ दे मला म्हणले घरी, मला जायचं आहे म्हणले कामाला. तर काय आता काय भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, तुम्ही कामाला आलोय काय डबा पण नाही काय नाही. का मी ह्याला ह्याला म्हणलं मिस्त्रीलाच माझा डबा मला घेऊन या, जास्त डबा आणा. तर मिस्त्री म्हणलं आणतो आणतो म्हणलं. तर काय माहिती मग डबा आणला का जास्त नाही. तुम्हाला सांगतो भाऊ बहीण आता काम आहे बरं का. आता आज होतंय का उद्या होतंय काय माहिती, काम काय सांगता येत नाही तसं कामाचं बी काय भाऊ बहिणीनं. बघू आता काय होतंय भाऊ बहिणींना कामाच्या आजच्या दिवस आहे काय उद्या पण आहे काय माहीत. तर पण त्यांचं काम ते तिकडं चालू आहे, रंतात या बिताड रंतात बिताड रंधायचं चालू रंधायचं. पाणी ओततो लय माल सुकलाय, पाणी ओततो लय 18 18 तर माल बघा लय लगेच 18 18 माल सुकतोय लगेच, लागतं पाणी जास्त.
चला भाऊ बहिणींना, आता आलोय कामाला. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा, सपोर्ट करा भाऊ बहिणी. चला, लाईक करा.